तर शरद पवार साहेबांची विचारधारा, त्यांच्या भूमिका आतापर्यंतच्या या पाहिल्यावर ते भारतीय जनता पक्षाबरोबर किंवा अशा विचारांच्या लोकांबरोबर ते कधीच जाणार नाहीत, हा मला विश्वास आहे.
नाही पवार
आता त्यांची नवीन पिढी जी आहे, आता आमच्याकडल्या काही पिढ्या गेल्या, आम्हीच घडवलेल्या, त्याला तुम्ही काय करणार? मान्य बाळासाहेब ठाकरेंनी घडवलेल्या किंवा उद्धव ठाकरे साहेबांनी ज्यांना उभं केलं त्या अनेक लोक पळून गेले, ते आता कोणाच्या हातात नाही ना. छगन भुजबळ असतील, नारायण राणे असतील, राज ठाकरे असतील, एकनाथ शिंदे असतील, त्यांच्या यांच्यासह गणेश नाईक असतील, हे मूळचे कुठले लोक आहेत? हे मूळचे शिवसेनेचे लोक आहेत. काही नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील. तेव्हा आता सध्याच्या राजकारणामध्ये कोणी कोणाच्या हातात राहत नाही. राजकारण स्वार्थी आणि मतलबी झालेलं आहे. लोकांना तात्कालिक फायदे हवे आहेत, त्यासाठी लोक जातात. लोकांना आपल्या प्रॉपर्टीज वाचवायच्या, संपत्ती वाचवायची आहे आणि सरकारकडून प्रचंड दबाव भाजपकडून जो असतो केंद्रीय तपास यंत्रणांचा, त्याच्यामुळे भयभीत होऊन लोक जातात. शरद पवारांना सोडून गेले लोक का फार मन चांगल्या आनंदी मनाने गेले असतील असं मला वाटत नाही. अजित पवारांचा ज्या प्रकारे अपमान सुरू आहे भाजपमध्ये, म्हणजे अजित पवारांना न विचारता भुज त्यांच्याच पक्षातल्या माणसाला मंत्री केलं भुजबळना. अजित पवारांना झोप पण लागत नसेल या घटनेमुळे. की जे पक्षाचे नेते आहेत, प्रमुख आहेत अजित पवार, त्या पक्षाचा एक नेता जो त्यांच्या पक्षाचा आमदार आहे, अजित पवारांना न विचारता दिल्लीतून त्यांना मंत्री करण्याचे आदेश येतात. एक लक्षात घ्या, अशा वेळेला काय करायचं? उद्या एकनाथ शिंदे यांच्या पक्षातल्या एक दोन लोकांना असे दिल्लीतनं आदेश घेऊन येतील. काही लोक त्या प्रयत्नामध्ये आहेत. हम्म.
नाही हे असं होतंय यामुळे का की शरद पवारांची जी नवी पिढी आहे ती भाजपबरोबर जाण्यास व्याकुळ असल्यानं कदाचित अजित पवारांचं महत्व कमी करून या मोठ्या गटाला भाजपबरोबर घेणं, कारण तुम्ही असं म्हणालात की शिवसेनेची नवी पिढी ही अशा पद्धतीने गेली दुसऱ्यांबरोबर किंवा बीजेपी बरोबर शिंदे गेले किंवा काय, तसंच शरद पवारांची नवी नवी पिढी असा निर्णय घेऊ शकते का? पवार नाही घेणार पण पवारांची नवी पिढी घेऊ शकते.
मला वाटत नाही तसं. सुप्रिया सुळ्यांचं नाव तुम्ही वारंवार घेताय किंवा अन्य काही नेत्यांची नावं घेताय, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, पण तहान लागल्यावरती कोणी गटारातलं पाणी किंवा गढूळ पाणी पित नाही.
बरं, त्यांना तहान नक्कीच लागली आहे सत्तेची, सगळ्यांना लागली असेल, कारण सहकार क्षेत्रामध्ये असल्यामुळे कारखाने आहेत, सूतगिरण्या आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत. तहान जरी लागली असली तरी नक्की कोणत्या डबक्यात उडी मारायची किंवा महासागरात उडी मारायचं म्हटलं तरी त्या महासागरामध्ये इतक्या लाटा उसळलेल्या आहेत, इतकी गर्दी आहे त्याच्यामध्ये, तर प्रत्येकाला आपलं स्थान शोधावं लागेल. जे गेलेले आहेत ते धडपडतायत तिथे अस्तित्वासाठी, नवीन जाऊन काय करणार?